बघा, 15वा दिवस आहे, सायकल येत नाही या ताईंना, तरी किती छान व्यवस्थित गाडी चालवत आहेत पायवर घेऊन. एक 5-6 राऊंड झाले, त्यांना जजमेंट पण आलं चांगलं चढाचं. ग्राउंड झालं आहे, प्लेन रोडची पण प्रॅक्टिस झालेली आहे आणि आज राईट आणि लेफ्ट टर्नची त्यांची प्रॅक्टिस आहे. लेफ्ट टर्नची नाही, राईट टर्नची प्रॅक्टिस आहे आणि चढ उताराची प्रॅक्टिस आहे. सॉरी, मग अशी मी म्हटले लेफ्ट आणि राईट टर्नची प्रॅक्टिस आहे, चढ उतार आणि राईट टर्न. आता बघा, पाय वर घेतले. मग असे थोडंसं खड्डा आल्यामुळे त्यांचा डिसबॅलन्स झाला होता. आता एकदम व्यवस्थित आलेले आहेत. स्लो करायची आता, एकदम स्लो स्लो, स्पीड कमी, एकदम कमी कमी, एकदम व्यवस्थित. कारण उतार आहे, त्यामुळे गाडी जोरात पळती. नवीन शिकणाऱ्याला लक्षात येत नाही. अचानक पुढून कोणी आलं तर काय करायचं हे समजत नाही. म्हणून आपण सांगितलं तर पटकन त्यांच्या लक्षात येतं आणि ते चूक सुधारतात, स्पीड कमी करतात. नाही तर घाबरून कसं समोरच्याला जाऊन आपण धडकूही शकतो. त्यामुळे जिथं क्रॉसिंग असेल, रस्ता कमी असेल, तिथे एकदम स्पीड कमी ठेवायची आहे.